कधी काळी फक्त डोंगर दिसणारी ती मालटेकडी आज नव्याने अनेक सुंदर हिरवळ वनस्पतींनी आच्छादलेली शिवटेकडी तयार झाली आहे. आता या शिवटेकडीवर शिवसृष्टी साकारण्यात येणार आहे. यासोबतच येथे काहीच दिवसात सुरू होणाऱ्या लेझर शोचे दुरून दर्शन होणार आहे. शिवटेकडीला आता पर्यटन स्थळाचा दर्जा मिळणार असून याच शिवसृष्टीच्या कार्याचे भूमिपूजन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. येथे कोनशिलाचे उद्घाटन करून पाटील यांच्या हस्ते सुरू होणाऱ्या कार्याचे कुदळ मारून भूमिपूजन मोठ्या थाटात करण्यात आले.
अमरावती जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव अश्वरूढ पुतळा असणाऱ्या शहराच्या मध्यभागातील मालटेकडी अर्थात शिवटेकडीवरील आता शिवसृष्टी साकारली जाणार आहे. याच शिवसृष्टीचे आणि विकास कार्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते 4 जानेवारीला भूमिपूजन करण्यात आले. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत शिवटेकडी येथे शिवसृष्टी विकास कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्याचे भूमिपूजन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याच विकास कामाच्या कोनशिलाचे उद्घाटन सुद्धा यावेळी करण्यात आले. या विकास कामाकरिता पर्यटन विकास विभाग मार्फत 3 कोटी मंजूर करण्यात आले असून प्रथम टप्प्यात येथील संरक्षण भिंतीचे काम सुरू करण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात 1.35 कोटी निधीतून शिवाजी महाराजांच्या जीवनावर म्युरल वॉलचे काम सुरू होणार आहे. यासोबतच येथे लेझर शो वॉटर फाउंटेन विद्युत रोषणाई कामाला सुरुवात होणार. या संपूर्ण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शिवटेकडी येथे पालकमंत्री चंद्रकांत_पाटील, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, भाजपा पदाधिकारी तुषार भारतीय, मनपा आयुक्त देविदास पवार, माजी महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते सुद्धा कुदळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करून कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत_पाटील सह सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. भूमिपूजन कार्यक्रमवेळी चंद्रकांत_पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अमरावती महानगरपालिका स्वनिधीमधून या शिवसृष्टी विकास योजनेसाठी आताच महानगरपालिकेच्या आयुक्तांनी वर्णन केल्याप्रमाणे खूप कामं करण्यात आली आहेत. मी ह्या निमित्ताने कार्यक्रमाला येत असताना नेहमीच पूर्वपीठिका समजून घेत असतो की हे काय आहे नेमकं. त्यात मला खूप गमतीदार गोष्टी वाचायला मिळाल्या की या ठिकाणी अनेकांनी आपलं धन वाचवण्यासाठी इथे आणून पुरलं. मग मी श्रीकांत तुषारला विचारलं, तुम्ही कशाला सरकारकडे मागता, त्यातलं काही सापडतंय का बघा.
तर ते पुरल्यामुळे त्याला मालटेकडी असं म्हणायचे. मग काळाच्या ओघामध्ये आपण सगळ्यांनी मिळून इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, मग त्याला शिवटेकडी म्हणायला लागले. आणि त्या शिवटेकडीला अधिकाधिक आकर्षक करण्यासाठी आज आपण प्रादेशिक पर्यटन विकास योजनेच्या वतीने जो निधी उपलब्ध झाला आहे त्याच्यामध्ये हळूहळू जरा इंग्लिश शब्द कमी करायला आपण सुरुवात केली पाहिजे. म्युरल्सऐवजी शिल्प असं म्हणूया, काही शिल्प उभं करण्याचा आपण निर्णय केला आहे. आणि त्या शिल्पांच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित लोकसभेच्या सदस्या खासदार नवनीत रवी राणा, राज्यसभेचे सदस्य डॉक्टर अनिलजी बोंडे, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मंत्री आणि विधान परिषद सदस्य आमदार प्रवीण पोटे पाटील, या महानगरपालिकेचे माजी महापौर चेतनजी गावंडे, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आणि ज्यांनी यात खूप हिरिरीने पुढे येऊन वेगवेगळ्या खात्यांचा फॉलोअप चालवला आहे असे तुषार भारतीय, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, प्रामुख्याने महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक देविदास पवार. कधी कधी नावं घेताना भीती अशी वाटत असते की एखादं नाव राहिलं जाताना शर्ट खेचतात की काय आम्ही दिसलो नाही का, कामं करताना आम्ही, आणि त्यामुळे मला मान्यवर म्हणणं जास्त सोयीचं वाटतं. आणि बऱ्याच वेळेला व्यासपीठापेक्षा समोर जास्त मान्यवर बसलेले असतात. आणि त्या व्यासपीठावरील व्यासपीठाच्या समोरील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी सर्व समजून घेतलं आणि असं लक्षात आलं की खूप मोठ्या संख्येने लोक इथे सकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला फिरायला येत असतात. त्या फिरायला येण्याच्या बरोबरीने ही टेकडी हे लोकांचं आकर्षण व्हावं आणि केवळ एक प्रेक्षणीय स्थळ न होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला इतिहास लोकांना समजावा अशा भूमिकेतून आपण सगळेजण करतो आहे. मी आपल्या सगळ्यांना सूचना करेन की पुण्याला आंबेगावला म्हणजे हायवेला एक अतिशय सुंदर शिवसृष्टी उभी राहते आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला किंवा दोन टप्पे पूर्ण झाले, त्याचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री आणि आम्हा सगळ्यांचे नेते अमितभाई शहानी केलं. म्हणजे अमितभाईंसारखा कठोर नेताही त्याच्या उद्घाटनाच्या वेळेला सगळी शिवसृष्टी पाहिल्यानंतर गाडीत बसल्यानंतर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी यांनी मला असं म्हणाले की दादा इस काम को बहुत बढ़ाना पडेगा.
याचा अर्थ सगळ्यांनाच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांना नीट कळावा असं खूप आग्रहाने वाटत असतं. मी असं सुचवेन की ती शिवसृष्टी आपण पाहिली पाहिजे. रोज किमान 7-8 हजार शालेय कॉलेजचे विद्यार्थी आणि पुण्यामध्ये येणारे लोक तिथे तिकीट देऊन, व्यवस्थित त्याचं तिकीट आहे, त्याचं महत्त्व राहावं म्हणून, आणि पुढचे टप्पे अजून पूर्ण करायचे आहेत. नुकतेच शासनाने त्याला 50 कोटी दिले, गुजरात गव्हर्नमेंटने त्याला 5 कोटी दिले, तर ते आपण पाहायला पाहिजे. आणि त्यामुळे माझा नेहमी आग्रह असतो की अशा प्रकारचं कुठलंही काम उभं करताना एक इंटिग्रेटेड प्लॅन केला पाहिजे, एकात्म, हे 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 23 इतक्या गोष्टी करायच्या आहेत आणि मग त्याला फेज वाईज इम्प्लिमेंटेशन करायचं. आता हे 2 टप्पे, पैसे किती मिळाले? 3 कोटी मिळाले, 2 टप्पे करा. मग किती मिळाले? 5 कोटी, 3 टप्पे करा. असं इंटिग्रेटेड जर पिक्चर समोर नसेल तर मग ॲडहॉक म्हणजे जसं जमेल तसं त्याचा विकास होतो आणि मग कधीतरी लक्षात येतं की अरे हे असं नको, असं असायला पाहिजे होतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना असं सुचवेन की निधी तर देऊच, तुम्ही काही निधीची काळजी करू नका. पर्यटन विकास महामंडळाकडेही पैसे मागू, जिल्हा नियोजनमधून सुद्धा पैसे देऊ. मी आज सकाळच्या कार्यक्रमातही म्हटलं की CSR ही समाजाची एक मोठी ताकद निर्माण झालेली आहे. पूर्वी ज्याला आपण वर्गण्या म्हणायचो तर ती वर्गणीच आहे की त्यावेळेला गणपती उत्सवासाठी आपण एखाद्या कंपनीत जाऊन म्हणायचो की साहेब 1000 रुपये द्या. तर आता केंद्र सरकारनेच 5 कोटीपेक्षा जास्त प्रॉफिट ज्या व्यापाराला, ज्या व्यवसायाला होतो त्यांनी 2% हे सामाजिक कामावर खर्च केलेच पाहिजे असा कायदा केला. म्हणजे तो 2% तुम्ही बाजूला काढला असं दाखवल्याशिवाय तुमची बॅलन्स शीट अपलोडच होत नाही. आता हा खूप लोकांकडे वाढत चालला निधी, परत त्याला कंपल्शन आहे की तो त्या वर्षीच खर्च केला पाहिजे. आणि तो एका बाजूने महानगरपालिका, दुसऱ्या बाजूने जिल्हा नियोजन, तिसऱ्या बाजूने सरकार, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CSR, म्हणजे लोकसहभागातून आपल्याला पाहिजे ते करते, काही काळजीच करण्याचं कारण नाही. म्हणजे मी तुम्हाला एखादं उदाहरण सांगितलं तर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये ज्या 3-4 मोठी बिझनेस एम्पायर आहेत, व्यापाराची, उद्योगाची साम्राज्य आहेत, त्यातलं एक साम्राज्य आहे शापूरजी पालनजी. ॲन्युअल 1.25 लाख कोटीचा त्यांचा टर्नओव्हर आहे. आणि अनेक कामं मी 14 ते 19 महसूल मंत्री असताना माझ्याकडे त्यांची असायची आणि प्रत्येक वेळा ते पारसी आहेत त्यामुळे ते मला जिकरा म्हणायचे किंवा जिकरा म्हणतात. त्यांचं मोठा भाऊ सायरस ॲक्सिडेंटमध्ये गेला, पण हे आजही आहेत आणि खूप सायरस जे टाटाचे चेअरमन झाले होते आणि या लेवलचा माणूस गेल्यानंतरही खूप हिरिरीने काम करतायत. तर त्यांचे अनेक कामं करताना ते मला नेहमी म्हणायचे की जिकरा आप कुछ मांगते नहीं. म्हटलं नाही, you are my ATM, आप मेरे ATM हो और उसमें मैंने पैसा रखा है, जब कभी लगेगा तो मांगेंगे.
मग ते एकदा गमतीने म्हणाले की जरा मेरे ATM में आपका जरा ज़्यादा पैसा जमा हो रहा है. तो म्हणलं नहीं, उससे भी ज़्यादा मांगने का मेरा विचार है. आणि मग कोल्हापूरच्या हायवेला एक खूप सुंदर मठ आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की वर्षातून 2 वेळेला आपण महाराष्ट्रातल्या अशा काही ठिकाणांना, जसं आता शिवसृष्टी सांगितली, पर्यटन गेलं पाहिजे. राजकारण आहे, धंदा आहे, नोकरी आहे, 4 दिवस चला एक वर्ष आधी प्लॅनिंग तर ते कोल्हापूरच्या हायवेला अप्रतिम काडसिद्धेश्वर महाराजांचा एक सिद्धगिरी मठ नावाचा मठ आहे. आपल्या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री, त्याच्या आधीचे आपले मुख्यमंत्री हे लिटरली वर्षातून दोनदा तीनदा जातात, कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप मोठा विकास प्रोजेक्ट त्यांनी उभा केला आहे. तिथे एक हॉस्पिटल पण आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये खूप बारीक बारीक गोष्टी करत असताना मला स्वामीजी एकदा म्हणाले की अरे आम्हाला एक कॅथलॅब पाहिजे. मला वाटलं की काही 10 लाख 20 लाख देतात. अरे कमाल है स्वामीजी, इतना कर रहे, कैथलैब भी दे देंगे. मतलब आपको मालूम है कि क्या कॉस्ट है? 8 करोड रुपये कॉस्ट रहती है. या कॅथलॅबमुळे हार्ट ऑपरेशन व्यवस्थित होतात. मी म्हटलं की अरे बापरे, इतना है तो मुझे प्रपोजल लेकर रखो, कोई मिलेगा बडा आदमी तो मैं ले लूंगा. आणि मग मला आठवलं की शापूरजी पालनजीच्या ATMमध्ये माझे खूप पैसे साचलेले आहेत. आणि त्यामुळे मी शापूरजींना असं म्हटलं की आप बार बार बोलते हो की जिकरा कुछ मांगता नहीं, आज मैं आपके पास मांग रहा हूँ की मुझे कॅथलॅब दो. You believe, तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही दोघे उभे होतो, त्याने पेन काढलं आणि 8 कोटी रुपयावर सही केली आणि आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांच्या मठामध्ये कॅथलॅब 8 कोटी येऊन बसलं. मग ते म्हणाले की मैं बहुत दिन से आपको पीछे लगा था की मेरे घर खाना खाने के लिए अभी आना पडेगा. म्हणून गेलो आणि मग ते म्हणाले की तुला माहितीच नाही की काय क्षमता ह्या देशातल्या माणसांची वाढलेली आहे. म्हणून ज्यांच्याशी आमचा संघर्ष झाला टाटा, त्यांच्या CSRमध्ये 37,000 कोटी रुपये पडून आहेत, 37,000 करोड़. उसका ब्याज भी वो खर्चा नहीं करते और हर साल 6 लाख करोड़ का उनका बिजनेस होने के कारण 2% और भी उसमें ज्वाइन होते जाता है. तर ही आता समाजाची स्थिती निर्माण झाल्यामुळे काम कुठलंही मोठं असो, मला तर कधी कठीण वाटत नाही. मी शिवसृष्टीच्या बाबतीत पाहतोय की ज्या प्रकाराने ती करता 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 2 टप्पे उभे राहिले, त्या 2 टप्प्यामध्ये जवळजवळ 200 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. अजून 3 टप्पे आहेत, त्या 3 टप्प्यामध्ये 300 कोटी लागणार आहेत. पण ती ट्रस्टी मंडळी कॉन्फिडंट आहे आणि मी पण कॉन्फिडंट आहे. एक नजीकच्या काळामध्ये रिकरिंगचा एक मोठा विषय होता, तो मी असाच एकाशी बोललो की यांचं 3 वर्षाचं रिकरिंग आपल्याला द्यायचं आहे. आपल्याला मी एवढंच सुचवतो आहे की पैशाची काळजी करू नका, दृष्टी नीट पाहिजे, काय करायचं आहे, काय आपल्याला त्यातून द्यायचं आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना असं म्हणेन की खूप नीट प्लॅन करा. अशा प्रकारची शिवसृष्टी उभं राहिलेली 10 ठिकाणं जी आहेत ती पाहून या, त्या ठिकाणी कोणी उभं केलं, ते कोणते कलाकार आहेत ते पहा आणि त्याच्यातून एक चांगलं पर्यटन स्थळ आणि पर्यटनापेक्षा प्रेरणास्थान आपण तयार केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये वर्णन करताना कवी असं म्हणतो, काशी जाती गया जाती, काशी जाती गया जाती, मथुरा मस्जिद होती, जर एक शिवा न होता तर सुन्नत सबकी होती. इथे कार्यक्रमाला थांबलेला असतो.
तुम्ही लगेच मला म्हणाला असता की आटपा आटपा आटपा, जायचं आहे आम्हाला. कुठे जायचं आहे? संध्याकाळी झाली, कुठे जायचं आहे?
ॲक्सिडेंट झाला कुठे ट्युशन?
कुठे जायचं? हां, असं इथे बसलेला प्रत्येक जण म्हणाला असता. अशी स्थिती शिवाजी महाराज झाले नसते तर झाली असती, असं शिवाजी महाराजांचं वर्णन करताना कवी म्हणतो आणि त्या कवी जे म्हणतो ते पुढच्या पिढीला पोचवायला लागेल.
ठीक आहे, ठीक आहे. हो, काय बोल ना. जय श्रीराम. ट्युशन झाला.
एक मात्र आश्चर्य आहे की 350 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाली, 350 वर्ष. म्हणजे आजही शाळेमधला मुलगा सुद्धा शिवाजी महाराज म्हणलं की जय करतो, जोरात म्हणतो, त्यालाही शिवाजी महाराज माहिती आहे, त्याच्या अंगात चढतं की त्या छत्रपती शिवाजी महाराज नावाची एक महती आहे आणि त्यामुळे उत्तम उभं करा.
आता ट्युशन ॲक्सिडेंट झाला कुठे?
फक्त अनिलजी बोंडे माझ्या गाडीमध्ये होते, ते म्हणालेली सूचना तुमच्यापर्यंत फॉरवर्ड करून मी माझं बोलणं संपवतो की पर्यावरणाला धोका निर्माण करू नका, असं त्यांचं म्हणणं आहे.
माहिती आहे, विचारू त्यांना माहीत नाही, ट्युशन पाहिजे माझा.
ते म्हणण्याचं धाडस करत नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने बोलतो. त्यांचं म्हणणं हे सगळं करा, परंतु झाडं तोडू नका, इथली माती मातीच राहू द्या, फार सिमेंट कॉन्क्रीट करू नका. पण हे सगळं करण्याला त्यांचा विरोध नाही, तेही तुम्हाला सगळे पैसे बिसे मिळवून देतील. आणि त्यामुळे हे जे म्हणतायत की फार बडनेऱ्यापर्यंत लोकांना हे फाउंटन दिसेल, चांगलं आहे. खूप आता नागपूरला गडकरीने एक प्रयोग जो केला आहे तो बघायला खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात. त्यामुळे असं चांगलं स्मारक, चांगलं प्रेरणास्थान व्हावं याच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो.